नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affairs 2024, अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाचे आणि IMP प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. प्रश्न उत्तरं घेणार आहोत. IMP प्रश्न आहे. कोणत्या राज्य सरकारने अलीकडे रवी गुप्ता यांची नवीन DGP म्हणून नियुक्ती केली आहे? पहिला ऑप्शन आहे तेलंगणा, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, तेलंगणा. जगातील पहिल्या पोर्टेबल हॉस्पिटलचे नुकतेच कोठे उद्घाटन करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे गुरुग्राम, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, गुरुग्राम. 8 डिसेंबर रोजी कोणत्या खासदाराला लोकसभेतून बेदखल करण्यात आले? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा महुआ मोइत्रा, तिसरा ऑप्शन आहे अभिनव चौधरी आणि चौथा आहे भाविश अग्रवाल. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, महुआ मोइत्रा. प्रथमच आयोजित करण्यात येणाऱ्या खेलो इंडिया पॅरा गेम 2023चे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अनुराग ठाकूर आणि चौथा ऑप्शन आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अनुराग ठाकूर. नुकताच गोवा मुक्त दिन कधी साजरा करण्यात आला आहे? पहिला ऑप्शन आहे 19 जानेवारी, दुसरा आहे 20 जानेवारी, तिसरा ऑप्शन आहे 19 डिसेंबर, चौथा ऑप्शन आहे 20 डिसेंबर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, 19 डिसेंबर. नुकतेच रमन सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे? पहिला ऑप्शन आहे छत्तीसगड, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, छत्तीसगड.
कुशल कामगारांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी NSDCने अलीकडेच कोणासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे सौदी अरेबिया, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, सौदी अरेबिया. कृषी विपणन सुधारणामध्ये कोणते राज्य अव्वल आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आंध्र प्रदेश, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, आंध्र प्रदेश. विजय हजारे ट्रॉफीचे विजेतेपद प्रथमच कोणी जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा अरुणाचल प्रदेश, चौथा हरियाणा. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, हरियाणा.